नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवरती आता वेळ झाली आहे चरखेचा धुरळा उडवण्याची. अभिनेता सैफ अली खान याच्यावरती झालेल्या हल्ल्याने बॉलिवूडला मोठा धक्का बसला. मुख्य म्हणजे सैफ अली खान याच्या घरामध्ये हा हल्ला झाला. या हल्ल्यामागचा उद्देश आता समोर यायचा आहे, पण ही घटना तेव्हा घडली आहे जेव्हा काही महिन्यांपूर्वीच बॉलिवूड कलाकारांशी जवळचे संबंध असणारे बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली आहे. त्याच्या काही महिन्यांपूर्वीच दबंग सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालाय आणि म्हणूनच या घटनांमुळे बॉलिवूड स्टार्सच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अभिनेत्री पूजा भट्ट यांनी तर नेते मंडळींना टॅग करून सोशल मीडियावरती वांद्र्यामध्ये असुरक्षित वाटत असल्याची भावना मांडली आहे आणि म्हणूनच यावर आज बोलावं लागेल की मुंबईमध्ये बॉलिवूड स्टार्स किती सेफ आहेत. आणि याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर आणि Dhanraj Vanjari सरांकडे जातोय. सर, मला हे समजून घ्यायचं आहे की सामान्यपणे सर्वसामान्यांना अशी कल्पना असते की जे बॉलिवूडचे स्टार्स आहेत, सगळी सेलिब्रिटी मंडळी आहेत, त्यांना कडेकोट सुरक्षा असते. पण जेव्हा अशी एखादी घटना घडते तेव्हा प्रश्न पडतो की नेमकी सुरक्षेमध्ये चूक काय झाली. आता जर का स्पेसिफिक या प्रकरणाचा विचार केला आपण तर नेमकी चूक कुठे झाली, काय या सगळ्याचं आत्तापर्यंत जी माहिती समोर आलेली आहे, ती सगळ्या सगळ्या घटनाक्रम समोर आलेला आहे तो पाहता काय तुमच्या निदर्शनास येत आहे?
हे सेलिब्रिटी किंवा स्टार जे असतात ना, त्यांना एकंदर आपण त्यांच्या सेक्युरिटीजमध्ये एक थोडं बायफर्केशन करूया. दोन प्रकारची सेक्युरिटी असते की त्यांचं थ्रेट परसेप्शन वर्कआउट केल्यानंतर जी पोलिसांनी त्यांना सेक्युरिटी द्यायची असते की त्यांच्या जीवाला संभाव्य धोका, मग त्यांचं कुठे फंक्शन असेल किंवा बाहेर पब्लिक लाईफमध्ये ते कुठे वावरत असतील, तर जनरली सेलिब्रिटी म्हटलं की गर्दी होते, लोक बघायला जमतात, मग त्या गर्दीचा फायदा घेऊन एखादा काहीतरी उपद्व्यापी माणूस काहीतरी करू शकतो, कधी स्टंट असतो पब्लिसिटीसाठी वगैरे वगैरे.
हम्म हम्म हम्म
त्या दृष्टीनं दिल्या गेलेली सेक्युरिटी आणि त्याच्यामध्ये जेव्हा थ्रेट परसेप्शन सेक्युरिटी देताना गव्हर्नमेंट वर्कआउट करतं, पोलीस खातं वर्कआउट करतं, ते थ्रेट परसेप्शन असं वर्कआउट करतं की माणूस कोण आहे, त्याच्यावर काही गुन्हे आहेत का, किंवा त्याच्या विरुद्ध कोण कोण लोक आहे, काही राजकारणाशी त्याचा संबंध आहे का, त्या दृष्टीनं ते सगळं वर्कआउट होतं आणि अशी सेक्युरिटी दिली जाते.
हम्म
हा एक प्रकार झाला. दुसरी सेक्युरिटी म्हणाल तर जी त्यांची एक प्रायव्हेट सेक्युरिटी कव्हर असतं. मला वाटतं या सगळ्या मोठ्या सेलिब्रिटीजना आपलं स्वतःचं प्रायव्हेट सेक्युरिटी कव्हर उपलब्ध आहे, जे पेड असतं ते त्यांच्या त्यांच्या इभ्रती इतमामाप्रमाणे ते लोक ऍडजस्ट करतात.
हम्म
हे जे दुसरं कव्हर आहे ते सेक्युरिटीचं कव्हर सुरू होतं त्यांच्या रेसिडेन्स बिल्डिंग, त्यांच्या ऑफिस बिल्डिंग, तिथली जी सेक्युरिटी आहे त्या सेक्युरिटी कोणाला कशी एंट्री, कोणाला कुठून काय जायचं, ते अगदी घरापर्यंत. आणि कधी कधी त्यांच्या घरातले जे लोक असतात काम करणारे, त्यांचा पण एक अहवाल किंवा त्यांचं पण एक परसेप्शन नोट डाऊन केलेलं असतं, त्यांची हिस्ट्री सगळी असते, त्यांचा विश्वास असतो म्हणून त्यांना कामावर ठेवलेलं असतं. तर असं एक आपण इंटिमेट आणि एक्सटिमेट जर असा विचार केला, एक्स्ट्रोवर्ट आणि इंट्रोवर्ट अशी प्रकारची सेक्युरिटी, तर असं हे सेक्युरिटीचं मूळ स्वरूप आहे. आता हे सैफ अली खानच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर बाहेरच्या किंवा पब्लिक लाईफ मधल्या सेक्युरिटीचे जे थ्रेट परसेप्शनवर अवलंबून असते त्याचा तत्वाचा संबंध दिसत नाही. इथे आपल्याला दिसतं की इंटरनल त्याच्या बिल्डिंग मधली जी सेक्युरिटी आहे ती सेक्युरिटी भेद करून आतापर्यंत हा रात्री 2 वाजता झालेला हल्ला आहे आणि आतापर्यंत ज्या काही तपासाच्या गोष्टी पुढे आल्या, माझं काही अधिकाऱ्यांशी त्या संदर्भात बोलणं झालं, त्यावरून असं निर्धारित होतं की जी बिल्डिंगची सेक्युरिटी आहे ती तोडूनच त्या सेक्युरिटीला बगल देऊन कोणीतरी आतमध्ये घुसतो, तोही रात्रीच्या वेळी 2 वाजता त्यांच्या व्यक्तिगत खाजगी फ्लॅटमध्ये प्रवेश करतो आणि तो प्रवेश केल्यानंतर हा हल्ला होतो, ही घटना घडते. त्याच्यामध्ये त्याची नोकराणी, तो स्वतः गंभीर जखमी होतो आणि हल्लेखोर आणि एकंदर हल्ल्याचं जर आपण प्रकार बघितला की 2.5 इंच चाकूचं पातं ज्या माणसाच्या मणक्यामध्ये घुसून ते तुटतं तिथे, म्हणजे किती जबरदस्त ब्लो असेल, हल्लेखोर हा किती डिटरमाइन आहे. त्यातल्या त्यात एक गोष्ट हीही बोलली जाते की हल्लेखोर जर सैफ अली खानला मारायला आला असता तर त्यांनी सरळ रिव्हॉल्वर पिस्तूल आणलं असतं, ते 1-2 फायरिंग मध्येच त्याचं काम झालं असतं. तसं न होता आता इथे एक थोडंसं संभ्रम निर्माण झालाय की चोरी होती की खुनाचा उद्देश होता, दोन्ही बाजूनी आमचे पोलीस तपास करत आहे. परंतु सेक्युरिटी आणि ज्या पद्धतीनं त्याला त्याच्या घरात ऍक्सेस मिळाला, म्हणजे एक तर त्याला माहिती पूर्ण असली पाहिजे किंवा घरातलं कोणीतरी त्याला ती माहिती देत असलं पाहिजे, बिल्डिंग मधलं कोणीतरी त्याला ती माहिती पुरवत असलं पाहिजे.
बरं.
त्या दृष्टीने जर बघितलं तर मुंबई पोलिसांसमोर हे अतिशय आव्हानात्मक तपास कार्य आहे असं मी म्हणेल. पण पोलीस आमचे सक्षम आहेत. सकाळपासून मी सगळ्या गतिविधी बघतो आहे, इव्हन मुख्यमंत्री गृहमंत्र्यांचे जे त्याच्यावर कॉमेंट आलेले आहे ते सगळं बघता मला वाटतं पोलीस यंत्रणेने पूर्णतः सतर्कतेने हा तपास कसा धसास न्यावा याचा विडा उचललेला आहे. मला तपासाबद्दल समाधान आहे एकंदर.
यानंतर ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत खरं तर बॉलिवूडमधनं, त्यासुद्धा तितक्याच विचार करायला लावणार आहेत, ज्या दृष्टीनं आपण चर्चा करतो की बॉलिवूडचे स्टार्स हे खऱ्या अर्थानं सेफ आहेत का, सुरक्षित आहेत का. मी Dhanraj Vanjari सरांकडे येतोय, कारण पूजा भट यांची प्रतिक्रिया थोड्या वेळापूर्वीच आली, ज्यात त्यांनी सगळ्या अनेक नेत्यांना टॅग केलं आणि असुरक्षिततेची जी भावना आहे मुख्यतः वांद्रे, जिथे मोठ्या प्रमाणावरती बॉलिवूडमधली सगळी सेलिब्रिटी मंडळी राहतात, कारण 3 जर का घटना आपण बघितल्या तर त्या त्याच परिसरातल्या आहेत. म्हणजे एकतर सलमान खानच्या घरावरती मला वाटतं मागच्या एप्रिल महिन्यामध्ये झालेला गोळीबाराचं प्रकरण असेल मागच्या महिन्यातला, मागच्या वर्षातला, आणि त्यासोबतच नंतर बाबा सिद्दीकी यांची वांद्रे परिसरामध्येच झालेली हत्या असेल, आणि आता ही आजची जी घटना आहे सैफ अली खानच्या बाबतीतली. वंजारी सर, या सगळ्या गोष्टी आहेत, त्या या सगळ्या घटना आहेत, त्याच्या कुठेतरी कड्यासुद्धा जोडल्या जात आहेत आणि त्यातनं आलेली सुद्धा ही प्रतिक्रिया असू शकते.
नाही, कड्या जोडल्या जाणं हा एक वैचारिक भाग आहे. बऱ्याचदा पत्रकार मंडळी ह्या कड्या जोडत असतात, पण जोपर्यंत अल्टिमेट सत्य, अंतिम सत्य तपासाअंती निष्पन्न होत नाही तोपर्यंत आपण काही म्हणू शकत नाही.
खरंय.
तू जसं वर्णन केलं की या तीन घटना म्हणजे सलमान खान, बाबा सिद्दीकी आणि आता सैफ अली याचा काही संबंध आहे का, तर माझ्या दृष्टीने या तीनही घटना वेगवेगळ्या आहेत. सलमान खानचं प्रकरण हे काळवीट हत्येच्या बाबतचं आहे. त्यानंतर सलमान सिद्दीकी यांचा अजून तपास चालू आहे. अल्टिमेट ट्रूथ त्याच्यामधून आलं नाही की whether it was political rivalry की काही फायनान्शियल डीलवरून झालं होतं, कशामुळे तो प्रकार झाला होता हे अजून बासनातच आहे आणि याचा तपास चालू आहे, म्हणून त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाही. आताची ही घटना आहे आणि एकंदर घटना पाहता काही लोक त्याचा धर्माशी संबंध जोडायला लागले आहेत.
हो.
राजकारण आपापल्या पद्धतीने करणारे राजकारण मंडळी काय काय बरळायला लागलेली आहे.
हम्म.
त्या बरळातून एक कोणी धार्मिक अँगल याला देऊ इच्छितो तशा प्रकारचं खंडनही झालेलं आहे.
हम्म.
दुसरा अँगल याच्यामध्ये काळवीटाचा आहे, कारण सलमान खानचं जे काळवीट प्रकरण आहे, चिंकारा प्रकरण, त्या चिंकारा प्रकरणामध्येही सैफ अलीचं नाव आहे.
हम्म.
तर मग त्याचा तो हे असेल का, मग त्याच्याप्रमाणे मग म्हटलं तर मग कोण आहे सलमानच्या विरुद्ध, तर बिश्नोई गँग आहे, मग बिश्नोई गँग असेल का?
बरोबर.
हा सगळा कपोल कल्पित भाग आहे. कपोल कल्पित मी एवढ्यासाठी शब्द वापरतोय, त्याचं महत्वाचं कारण असं आहे की आपल्याला अजून याच्याबद्दल काहीच माहिती नाही.
हम्म. हम्म.
आणि प्रसंग कसा आहे की एक माणूस चोरीच्या उद्देशाने किंवा त्याला मारण्याच्या उद्देशाने जातो आणि तो चाकू घेऊन जातो.
हम्म.
जर खरोखर एखाद्या गँगचं ऑपरेशन असतं, एक पोलीस अधिकारी म्हणून मी हमखास हे सांगू शकतो, आणि कोणाची सुपारी घेऊन त्याला मारायचं असतं तर तो चाकू घेऊन कशाला गेला असता, एखादा फायर आर्म घेऊन गेला असता. बाबा सिद्दीकीच्या ह्याच्यामध्ये 9 mm पिस्तूल घेऊन गेला.
हम्म.
आता 9 mm पिस्तूल कोणाकडे असतं? सर्वसाधारण प्रायव्हेट माणसाला 0.32 बोरचं असतं, 9 mm हे फक्त पोलीस आणि आर्मी अधिकाऱ्याकडे असतं. ते पिस्तूल त्याच्याकडे कसं आलं हा सगळा तपासाचा भाग आहे. पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की सलमान खान किंवा बाबा सिद्दीकी याच्या प्रकरणाचा दुवा जोडताना तुम्ही आजचं सैफ अलीचं प्रकरण जर त्याला जोडत असाल तर ही कायदेशीररित्या तांत्रिक चूक होईल, असं होऊ नये.
बरोबर. हम्म. हम्म.
कारण हे प्रकरण मुळातच प्रथमदर्शी वेगळं दिसतंय. उद्या तपासामध्ये काही निष्पन्न होऊ द्या, कदाचित आरोपी पकडल्यावर तो असे स्टेटमेंट देऊ शकते की हो चाकूने ते चाकूने, पण मला मारायचं होतं त्याला जीवे, कारण चिंकाराचा राग होता किंवा काळवीट होतं किंवा बिश्नोई प्रकरण होतं.
बरोबर. हम्म.
ते त्या फॅक्ट समोर येईल ना, त्या न येता आपण याच्यामध्ये दुवा शोधणं हे तुर्तास विवेक आणि तर्काला धरून होणार नाही.
हम्म. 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 अगदी अगदी खरं आहे. पण वंजारी सर, या घटनेनंतर ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, म्हणजे बॉलिवूडमधनंच ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पूजा भट यांनी थेटपणे ट्विटरवरती व्यक्त होताना त्यांनी म्हटलेलं आहे की असुरक्षिततेची भावना ही वांद्रेमध्ये राहणाऱ्या सगळ्या सेलिब्रिटींच्या मनात आहे. या सगळ्याला कसं बघायचं, कारण जे ठिकाण आहे या सगळ्याचं ते केंद्र वांद्रे दिसतंय.
नाही, बांद्र्यामध्ये 3 घटना आहे म्हणून हे केंद्र बांद्रा दिसतं, पण तुम्ही एरवी बघा ना, पुण्याचा डे लाईट मर्डर बघा, बाकी सगळीकडे ही असुरक्षिततेची भावना आहे. या दृष्टीनं गृहमंत्रालयाला मी विनंती करेल तुझ्या चॅनलच्या माध्यमातून की ही जी जनमानसामध्ये असुरक्षितता आहे त्या दृष्टीनं आपली कायदा विषयक यंत्रणा ही अधिक सक्षम असली पाहिजे, तसे पाऊल उचलले पाहिजे. आणि ही जास्तीची सक्षमता जी आहे ना, अधिक सक्षम मी जेव्हा म्हणतो तेव्हा ती येते इंटेलिजन्स मधून, आपल्या गुप्त वार्तेमधून.
एक ब्रेकिंग न्यूज येते, आपण त्याकडे जाऊयात. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीचा फोटो आता समोर आलेला आहे. या प्रकरणामध्ये महत्वाचे अपडेट आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीचा फोटो समोर आलेला आहे. सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर आता अर्थातच या प्रकरणामधली महत्वाची अपडेट म्हणून याच्याकडे बघावं लागेल. सैफवर हल्ला करणाऱ्या त्या आरोपीचा फोटो आता समोर आलेला आहे. तपासासाठी 10 पथकं सध्या काम करत आहेत आणि त्यात ही मोठी घडामोड आहे. हा आरोपी तिकडच्या एका कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे, ज्याचा हा फोटो आपण पाहतो आहोत. सैफवर हल्ला करणारा हाच तो आरोपी ज्याचा आता पहिला फोटो समोर आलेला आहे. आरोपीनं शिड्यांचा वापर केला, ही दृश्य आपण बघतो आहोत आणि याच दरम्यान हा आरोपी या इकडच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. चोरीच्या उद्देशानं तो घरामध्ये घुसला अशी माहिती सध्या मिळते आहे. सलमान खानचा मित्र असल्यानं हल्ला झाला का या अँगलनं सुद्धा आता तपास सुरू आहे. मात्र यातली या क्षणाची ही महत्त्वाची अपडेट. वंजारी सरांकडे जातो. वंजारी सर आपल्या सोबत आहेत. बालकृष्णन सर, वंजारी सर, जी शक्यता आता बालकृष्णन सर व्यक्त करतायत की खुनाचा हा प्रयत्न असू शकतो आणि त्याच इराद्याने कदाचित तो हल्लेखोर जो आहे तो आलेला असू शकतो, तुम्ही याकडे कसं बघता? अगदी शेवटची कॉमेंट, आपल्याकडे काही एक मिनिट शिल्लक आहे.
नाही, मी जे पहिल्या सेशनमध्ये जे माझे विचार मांडले तेच विचार माझे ज्येष्ठ मित्र पत्रकार <clears throat> बाळाभाऊंनी मांडलेले आहे.
हो
बाळांना मी जवळपास 35 वर्ष आज ओळखतोय पोलीस खात्यात असल्यापासून, आणि त्याचं अनालिसिस मी सांगितलेल्या गोष्टीशी तंतोतंत जुळतं.
हो
I totally agree with him. इथे प्रश्न एक महत्वाचा तोच आहे की तो खुनाचा उद्देश जर असता आणि गँगचं ऑपरेशन असतं तर त्यांनी फायर आर्म निश्चितपणे वापरलं असतं. ते झालं नाही याचा अर्थ याला काहीतरी दुसरं डायमेन्शन आहे. सगळं सेक्युरिटीवरून येऊन थांबतं. हल्ली जागोजागी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं नेटवर्क एवढं आहे, आमची बीट मार्शलची सिस्टीम काम करते, पण बेसिकली जसं मी पहिल्या सेगमेंटमध्ये सांगितलं की outer security of celebrity in public life आणि प्रायव्हेट त्याच्या घराची एंट्री, त्याच्या फ्लॅटची सेक्युरिटी, या प्रायव्हेट सेक्युरिटीचं जे कव्हर आहे ते कुठेतरी भेदलं या आरोपीने. म्हणजे.
बरोबर आहे.